नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयातून एक धक्कादायक प्रकार समोर येतोय. नवजात बाळाच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या डॉक्टर, नर्सवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून निलंबन करत कारवाई करण्याची मागणी प्रियंका बोडके यांच्या नातेवाईकांनी केली आहे. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील तळवडे येथील प्रियंका बोडके यांना त्र्यंबकेश्वर ग्रामीण रुग्णालयातून नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात डिलिव्हरीसाठी पाठविण्यात आलं. नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे नवजात बालकाचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय.
रोल.
बबन मुरलीधर बोडके, तळवाडे. माझी सून प्रियंका सुनील बोडके, हिला काल दवाखान्यात ॲडमिट केलं. तिचे 9 महिने 9 दिवस पूर्ण भरले होते आणि ती कळा द्यायला लागली 2 वाजेपासून. तर म्हणून आमच्या महिला म्हणा, अहो हिचं सिजर करा. 8 महिन्याच्या महिलांचं सिजर होतं, 9 महिने 9 दिवस झाले. डॉक्टर म्हणा तुम्ही येडीत, ती नॉर्मल होणार आहे, आम्ही सिजर करू शकत नाही. रात्री 9 वाजता ती डिलिव्हरी होताना त्यांनी खूप कळा दिल्या, तिचे हाल केले आणि बाळ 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 मृत अवस्थेत बाहेर आलं. आता असा अन्याय कोणावर होऊ नये, या डॉक्टर टीम कठोरात कारवाई झाली पाहिजे, नाही तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
केलं ते सांगायचं, कसं झालं, तुम्ही काय सांगत होते, डॉक्टर काय सांगत होते ते सांगायचं आणि कसा मृत्यू झाला ते सांगायचं.
चालेल, हा चालेल चालेल, हां चालेल चालेल.
माझं नाव आशा रवींद्र अपसुंदे, माझं नाव आशा रवींद्र अपसुंदे, मी जांबुटके गावची आहे. माझी मुलगी तळवडा इथे दिलेली होती. तिला तिच्या घरच्या माणसांनी त्र्यंबकेश्वर इथं ॲडमिट केलं. तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं की बाळाचं वजन जास्त आहे आणि मुलीची येण्याची वाट कमी आहे, म्हणून तुम्ही सरकारी सिव्हिलला दवाखान्यामध्ये न्या आणि तिचं सिजर करा.
सिव्हिलला
म्हणून आम्ही तात्काळ तिला इथं हलवलं, इथं आणलं, इथं ॲडमिट केलं आणि आम्ही डॉक्टरांना ते म्हणे नॉर्मल डिलिव्हरी होईल म्हणून 12 वाजेपर्यंत वाट बघितली आणि तिथून वारंवार आम्ही म्हणत होतो की आम्ही पुरीला सिजर करा, सिजर करा.
सीझर करा, आम्ही म्हणलो सीझर करा. त्यांनी काय सांगितलं आम्हाला का ती नॉर्मल होईल, कशाला तुम्ही दुखणं करून घेत्या. आम्ही थांबून घेतलं. आम्ही त्यांना रवरव म्हणायचो, अहो आमच्या पुरीची तशी कोत राहिली नाही, तुम्ही तिचं सीझर करा.
आणि शेवटी माझी मुलगी
त्यांनी आमचं काही ऐकलंच नाही. त्यांनी शेवटी रात्री काय केलं, आम्ही दोघीजणी होतो, आम्हाला बाहेर काढून दिलं आणि मी खिडकी तिकडं दाराच्या दरवाजामध्ये उभी राहिले. ते त्यांनी डॉक्टरना ना डायरेक्ट तिचं पोट दाबले गेलं, पोट दाबले गेलं आणि त्यांच्या संगत 4-5 जणी सिस्टरनी होत्या, त्यांनी पण तिचं खूप हाल केलं.
आणि धबाधबा मारत होते
आम्ही धाबा धाबा मारत होत्या, आम्ही ते पण ऐकलं, तिचं मारलं पण डॉक्टरला सांगितलं आम्ही सीझर करा, तर आम्ही सांगितलं पैसे लागतील.
आणि डॉक्टरला सांगितलं सिजर करा तर सिजर करा, तर त्यांनी मला हे सांगितलं का पैसे लागतील. एक मराठा समाजाची स्त्री दवाखान्यात ॲडमिट होती म्हणून त्यांनी का.
हां, एकच होती आमचीच, होती आमचीच होती, एकच एकच आमचीच.
प्रियंका बोडके या 23 वर्षीय महिलेला सिझेरियनची गरज असल्याने त्र्यंबकेश्वर ग्रामीण रुग्णालयातून या महिलेला नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आलं.
मात्र या ठिकाणी उपस्थित असलेल्या तज्ज्ञ डॉक्टरांनी नातेवाईकांची मागणी असतानाही सिझेरियन न करता नैसर्गिक डिलिव्हरीची वाट पाहिली. यामध्ये वेळ जास्त झाल्याने गुदमरून या बाळाचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. याबाबत सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करून दोषी डॉक्टरांवर कठोर कारवाई करण्याची मागणी प्रियंका बोडके यांच्या संतप्त नातेवाईकांनी केली. या ना त्या कारणाने नेहमी चर्चेत असलेल्या नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात पुन्हा एकदा नवजात बालकाचा डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप प्रियंका बोडके यांच्या नातेवाईकांनी केलाय. संबंधित सर्व डॉक्टर नर्सवर कठोर कारवाई करण्याची मागणीही करण्यात आली. Star 24 Fast News गौरव पाटील सह दीपक अंभोरे, नाशिक.